फळबागांमध्ये भरपूर उत्पादनासाठी योग्य नियोजन जरुरी असतं. आज पैठण तालुक्यातील दावरवाडी शिवारामध्ये आपण आज मनोज पाटील तांगडे यांच्या बागेत आलेलो आहोत. मागच्या 6-8 महिन्यापासून फळबाग सोबतीचं नियोजन इथं चालू होतं. तर आज बाग हार्वेस्टिंग चालू आहे.
चालेल.
तरी आपले झाडं किती मनोजी?
250.
250 झाडं आहेत. तर Yogesh Mhaske त्यांच्यासोबत चर्चा करतील. राम राम.
राम राम.
राम राम.
म्हणून भाऊ, आम्ही आलो होतो तेव्हा झाडं कसे होते ना, आज काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्यावेळेस पूर्ण काडीवर होते.
बरं.
आणि आज म्हणजे फोडायच्या टायमाला त्यावेळेस मी नियोजन केलं होतं, त्यावेळेस त्याला पालासुद्धा नव्हता राहिला, कारण जमिनीत पाणी निघतं त्यावेळेस काहीच नव्हतं.
हं, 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 हं,
पण ज्यावेळेस तुम्ही ते पिकअप, त्याच्यानंतर ते जादू, ते पूर्ण ट्रीटमेंट तुम्ही दिली, त्याच्यानंतर ते बी तुम्ही माल फोडल्याच्या नंतर तुम्ही आले होते.
हं. हा, जे आपल्या ट्रीटमेंटमधले प्रोडक्ट. हं, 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 हं. हा, तुम्ही अगोदर फोडलेला होता आंब्या बहार.
त्याच्यानंतर अगोदर नंतर फोडलेला होता.
आपलं नियोजन मधूनच चालू झालं होतं, आहे की नाही?
हां, पण नंतर ज्यावेळेस ते पिकअप ते सोडलं, त्याच्यानंतर हे असे पाला वगैरे डेव्हलप झाले, पूर्ण झाड डेव्हलप झालं.
हां. काही फवारण्या वगैरे? हं, हं, हं.
नाहीतर हे या 2 वर्षात काढण्याच्या स्थितीत होते.
अच्छा. आता झाडामध्ये आगारी वगैरे चांगली निघली आहे ना?
नाही नाही, भरपूर म्हणजे हिरवगारपणा, ते पूर्ण म्हणजे फळाच्या काड्या, याची काड्याची संख्या वाढली.
हं, हं. अच्छा. हां, हां, हां. फांद्यांचा विस्तार वाढून गेला आणि झाडामध्ये जसं पानाची ग्रीनरी वगैरे जे पाहिजे, पान रुंद व्हायला.
नाहीतर याच्यात हां, नाहीतर हां हां नाही, कारण पिवळापणा आला होता त्याला आणि काडी बी भरपूर झाली होती.
हा, भरपूर झाले होते, है ना?
पण आता म्हणजे खूप डेव्हलप झाली. आता फक्त हे पुढचं नियोजन काय आहे, ते तुमच्या हिशोबाने यावेळेस म्हणजे पहिल्यापासून फक्त जितका भरपूर माल काढता येईल तसं तुम्ही नियोजन द्या.
बरं. हां, हां. हं, हं. आता हे किती वर्षाचे झाड आहे आपले?
आता हे 10 वर्षाचं झाड आहे.
बरोबर आहे. आता आपलं झाड झालेलं आहे कमीत कमी 70-80 किलोचं एक झाड.
हा
बरोबर आहे. आणि आम्ही जे नियोजन करतो ना, आपण विश्रांती, ताण, त्याच्यानंतर बहार नियोजन, हे जे नियोजन असतं ना, हे टप्प्याटप्प्यानं असतं.
हां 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 हां.
आता मागच्या वर्षी आपण अर्ध्या ह्याच्यातून आलो होतो, त्याच्यामध्ये पण आपल्याला भरपूरसं एक समाधानकारक रिझल्ट मिळाले
नाही, भरपूर म्हणजे 7 ते 8 टन माल निघन पूर्ण.
आता यावेळेस आपलं विश्रांतीच्या काळापासूनच आता सुरू झालं आहे.
सगळ्या झाडामध्ये. आता ह्या वर्षी आपल्याला हे चॅलेंज राहील.
कारण मालाची साईज सुद्धा वाढली होती.
हम्म, हम्म, हम्म.
साईज वाढणं ते फक्त ते थोडंफार समजा जाळी ते पहिल्यापासून ते आपलं जे ते यांना ते चाटलं होतं, हा त्यांना चाटल्यामुळे ते जाळा येणं ते येणं.
हम्म. हा, जे आता बारीक अवस्थेतच तुमचं रसशोषक किडीन चाटलेलं, थ्रिप्सनं किंवा मग काही मंगू माईटचे अटॅक असं.
हा, मंगू नव्हता आला, कारण ते नंतर तुम्ही जे सांगितलं होतं ते नगाटा ते फवारणीसाठी, तर त्याच्यात मंगू नाही आला.
हां हा, जे फवारण्या चालू होत्या आपल्या. हम्म हम्म हम्म.
पण फक्त जी पहिली क्वालिटी होती त्याच्यात समजा आता ते तर बदल होणारच आहे.
हा
फक्त मंगूचं प्रमाण लगेच नाही म्हणलं तरी चालतं.
हा, बरोबर. बर बर.
योगेश, आता विश्रांतीपासून काय नियोजन असेल या बागाचं?
सर, आता विश्रांतीपासून आता
कारण आता झिरोपासून हा बाग आपल्या नियोजनामध्ये राहणार आहे.
हा, आता म्हणजे स्टार्टिंग पासून तुमच्याकडे.
बरं, म्हणूनच आपण आज व्हिडिओ घेतला.
आता याच्यानंतर किती माल काढू शकता तुम्ही, याच्यात किती निघू शकतो कमीत कमी, हे तुम्ही आम्हाला सांगा.
हां. हम्म, हम्म. बर बर बर. यावर्षी आपण याच्यामध्ये कमीत कमी 15 ते 20 टन माल काढू. याच्यामध्येच माल निघाला आपला चांगल्यापैकी.
हा हा.
आणि माल तुमचा खराब राहणार नाही, मंगोमाईट राहणार नाही, त्याची एक चांगली साईज राहील, क्वालिटी राहील, मार्केटला विकण्यासारखं राहील.
हा, म्हणजे काय होतं ते, काय हो राहिलं, क्वालिटी नसल्यामुळं कमी भावात द्यायला लागू राहिला ना.
आणि हे का सांगितलं, आता मागच्या वेळेस जेव्हा आम्ही आलो तेव्हा झाडाची परिस्थिती खराब होती, पण आज आता कंडिशनमध्ये वाटतायत झाडं आणि आपण चांगले फोडू शकतो.
नाही नाही, खराब होते. नाही नाही, कंडिशन मध्ये म्हणजे त्याचे आज जर म्हणलं तर आज म्हणजे त्याच्यात तरुणपणा आला असं म्हणायला काय अडचण नाही.
हो ना, मग आज काय झालं, फांद्यांचा विस्तार वाढला, पान चांगलं सदृढ झालं, झाडामध्ये ग्रीनरी आली, पिवळसरपणा कमी झाला आणि जी ताकद फोडायला पाहिजे ती आज झाडामध्ये दिसते आपल्याला.
हा, नाही, डेव्हलप झाले, चांगले डेव्हलप झाले. ती ताकद आज. हा
मग आपण त्यानुसार एक 15 ते 20 टनाच्या मध्ये आपण नियोजन करूया. झालं तर 20 टन होईल, पण 15च्या आतमध्ये येणार नाही असं नियोजन आपण ठेवू, बरोबर का?
हा, नाही नाही नाही, त्याची काही अडचण नाही.
कारण तुमचं आता
हा, कमीत कमी 15च्या पुढं तरी सरकायला पाहिजे आणि क्वालिटी तशी राहायला पाहिजे.
हा, मग तसं नियोजन ठेवूच ना आपण. क्वालिटी आता यावर्षी
कारण काय होतं, माल थोडासा कमी असला तरी चालतं, पण क्वालिटीवर पैसे वाढते.
बरोबर.
माल भरपूर आहे पण क्वालिटी नसली तर त्याला काही एवढं हे नाही ना.
हा, पैसे कमी, मार्केट भाव मिळत नाही.
आता याचं पुढचं नियोजन कसं करावं लागेल?
आता याचं आता आपण भर खतं भरून घेऊ. आता पाणी तर आपलं बंदच झालं, आजच माल तुटतोय.
हा हा, बंद झालं.
आता इथून पुढं आपलं जे नियोजन राहील, विश्रांतीतलं नियोजन राहील, एक 15-20 दिवसाचं शेड्यूल राहील ते. हे झाल्यानंतर तुम्ही आता थोडी वाळेल काडी काढताय, काही झाडं काढलेत तुम्ही, त्याच्यामुळे आम्ही काही थांबवत नाही तुम्हाला.
हा हा हा
शक्यतो आपण काडी जी आहे ती पानगळ झाल्यानंतर शेवटच्या अवस्थेत काढतो. पण आता आपलं जे चालू आहे तुम्ही काडी काढून घ्या, त्यानंतर आपण एक फवारणी देऊ त्याला, सगळी कॉम्बिनेशनमध्ये फवारणी राहील, त्यात बुरशीनाशक, कीटकनाशक जे काही आयटम असतील ते आपण देऊ.
हा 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 हा.
आणि त्याच्यानंतर ती फवारणी झाल्यानंतर एखादं पाणी देता येईल का आपल्याला बागेत?
पाणी देता येईल, त्याला काही अडचण नाही.
हां, जर ड्रीपवर एखादं पाणी दिलं, कारण आपण पावसाच्या पाण्यावर तानावर सोडायचं नाही बाग आपल्याला.
हा हा
जर वरून जर पाणी जर घंटा 2 घंटे जरी गेलं ड्रीपवर, तर त्यानंतर आपण मग एक 25 नोव्हेंबरपासून बंद करून टाकू.
हा हा.
भरखतं भरायची म्हणजे आपल्याला शेणखतं वगैरे भरायचं.
हा, नाही, शेणखताचं
शेणखत आपलं डिकम्पोस्ट केलेलं आहे का?
लगे व्यवस्थित आहे का?
हां, मग त्याला लय झालं तर त्याच्यामध्ये
याला किती ट्रिप लागते कमीत कमी?
आता हे 250 झाड आहे ना, आता एका झाडाला 40 किलो तरी शेणखत पाहिजे सध्या.
250 झाडाला ट्रिप किती लागते?
10 वर्षच झाड आहे आपलं.
हां, 40-50 किलो पाहिजे शेणखत, म्हणजे 4 टोपले तरी, 4-5 टोपले.
हा, पाच पाच राहिल्या भरपूर होता.
हा, 250 50, हा एक 5-6 ट्रॉले पाहिजे.
हां,
त्याला पण आणून सावलीमध्ये टाका, त्याला थोडंसं त्याच्यातली हीट काढा, म्हणजे त्याला पाणी मारत राहा, पलट्या द्या 1-2.
मग ते भरपूर आहे. हा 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 हा
आणि डिकम्पोजर कुठल्या कंपनीचा आणा, ते जीवाणू भिजत घालून 1-2 दिवसानंतर त्याच्यावर टाकून द्या. म्हणजे 15-20 दिवसामध्ये त्याची कुजवण्याची प्रक्रिया चालू होईल, ते जीवाणू डेव्हलप होतील तिथं.
हा
आणि नंतर आपण याच्यात टाकून देऊन हलका रोटा मारून याला तानावर सोडून देऊ.
हा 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 हा.
आणि एक 8-10 दिवसानंतर मग पुढचं तानाचं जे नियोजन राहील ते पुढच्या तानाचं वरचं शेड्यूल फवारण्याचं चालू करू आपण.
तर ते तर मला एक विचारायचं, समजा आपलं खत जे आहे तर ते लिंबाखाली ठेवलेलं आहे आपण, तर त्याच्यावरतीच जर टाकलं, पाण्याची सोय व्यवस्था आहे सगळ्या जागेवर आहे.
बरं. नाही, त्याला आपण खड्डा केलेला आहे का?
हा खड्डा आहे.
मग त्याला थोडंसं बाहेर काढा, कारण त्याची वाफ जाणं गरजेची आहे.
नाही नाही, कारण त्याला असं वरती केलेलं आहे ना आपण, वरती असं गंज भरपूर वरती आलेला आहे.
काय नाही नाही आलेलं आहे ना, पण ते खाली हीट आहे ना त्याच्यामध्ये, हीट असते शेणखतामध्ये,
हां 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 हां
गरमी असते.
गरमी असते ना, आणि त्यांना मग आपण जे जीवाणू टाकू ते मरून जातील त्याला अति हीटमध्ये.
हां हां
त्याला बाहेर काढून थोडं थंड केलं, त्यातली वाफ निघून गेली, त्याच्यातला गॅस निघाल्यानंतर मग आपल्याला पाणी मारून मारूनच थंड करायचं त्याला, आणि जागेवर वाटा करायचं, आणि मग आपल्याला जीवाणूची प्रोसेस करायची त्याच्यावर.
हां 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 हां
जे हे टाकल्यानंतर काय होईल, मग ते चांगलं कुजवलं जाईल, जीवाणूंची संख्या वाढेल आणि ते परत आपल्या जमिनीत येतील.
हां
म्हणजे पुढं उत्पादन वाढीमध्ये त्यांचा भरपूर रोल आहे आपल्या जमिनीमध्ये.
हां हां हा ना, हा ना.
मग त्या पद्धतीत आपण भरखतं भरून घेऊ आणि पुढं मग जे फवारण्याचं वरून जे शेड्यूल राहील ते पुढचे तानाच्या याच्यात ते पुढं कंटिन्यू करू आपण 1 डिसेंबरपासून, आहे की नाही.
चालतंय काय. हां, चालतंय चालतंय. आता फोडायचे समजा किती तारखेला फोडायचे?
आपल्याला एक 10 ते 15 जानेवारीपर्यंत पाण्याचं नियोजन करायचं, कारण एक महिना दीड महिना गॅप पाहिजेच आपल्या झाडाला, तेवढी विश्रांती किंवा तेवढा ताण लागलच.
हां हां हां
पानांची संख्या वाढलेली आणि 30-35% पानगळ झाडात ट्रेस यायला पाहिजे, ते यायला तेवढा काळ लागणारच आहे आपल्याला 40-45 दिवस.
हां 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 हा, नाही ते त्याची काही अडचण नाही.
मग एक 10-15 जानेवारीपर्यंत आपण पहिलं पाणी द्यायचं नियोजन करू.
हां,
बाकी काय अजून?
यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळं तानामध्ये काही परेशानी काय होईल योगेशराव?
बाकी काय
नाही, पाऊस जास्त आहे तर तानामध्ये
आता समजा सध्या तो ओल आहे, याच्यामुळं काही अडचण?
नाही नाही, ही जी ओल आहे ना आता, म्हणूनच आपल्याला वरचं पाणी द्यायचं, ड्रीपवर वरचं पाणी द्या, म्हणजे याने काय होतं, वापसा कंडिशन लवकर तयार होते जमिनीत.
हां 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 हां
आणि हलका रोटा मारल्यानंतर काय होईल, जे हे जे एक तण वगैरे हा हे पटकन जमीन सुकायला चालू होऊन जाईल आणि जे जमिनीत ऑक्सिजन पाहिजे तो मुळांना भेटायला चालू होऊन जाईल.
हां. गवत सगळं तण हे होईल,
आणि जशी जशी वापसा कंडिशन बंद होईल तसं तसं मुळांना म्हणजे मुळांची सक्रियता बंद होऊन जाईल.
मोकळं बंद होईल.
पाण्याचं मुळांच्या कक्षामधलं पाणी संपलं म्हणजे मुळं कार्यक्षम होऊन जातं.
हां हां.
आणि जेव्हा आपण वरून शेड्यूल चालू करू, आता यावर्षी पहिल्या जे फवारण्याचं शेड्यूल राहील ना,
तर याला काही आता नाही नाही, आता आपण हे ड्रिपनं पाणी सोडणार आहे, तर याला काही औषध गिवषध सोडायचं का?
नाही नाही, आता काही नाही करायचं, आता फक्त आपल्याला भर खतं भरायची, रासायनिक खतं वगैरे जे राहतो तो डोस नंतर आपल्याला फोडायची वेळ भर खतं भरून घ्यायचे.
आता काहीच नाही. हां हां
भर खतामध्ये शेणखत, गांडूळ खत जे तुमच्याकडे अवेलेबल आहे, कंपोस्ट खतं असतील ते ते टाकून द्यायचे आपल्याला.
हां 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 हां
आणि राहिला विषय फुटायचा किंवा यावर्षी जो तानाचा विषय, तर आपण रोटा मारल्यानंतर जमिनीत ताण तयार होईल.
हां हां. ताण नाही, ताण नाही.
त्याचनंतर जो वरून तानाचा विषय, ज्या ठिकाणी समजा आघारी मारलेली जास्त, तिथं ट्रेस बसत नाही आहे, जमीन गारवा धरून ठेवणारी भारी जमीन आहे, अशा ठिकाणी तानाचा प्रॉब्लेम येऊ शकतो.
हां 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 हां
तर अशा वेळी त्यांनी लिहोसिन वगैरे मारून 15-15 दिवसाच्या गॅपनी चांगल्या सल्लागाराकडून सल्ला घेऊन पुढचं नियोजन करावं.
नाही, आता सल्ला तर तुमच्याकडूनच घेणार नाही.
नाही नाही नाही, अनेक इतर शेतकऱ्यांसाठी सांगतो आपण.
हां हां
आपण तर इथं तर ताण आणणार आहे आपण.
हां
लिहोसिन वापरायचं की नाही वापरायचं आपण ते झाडामध्ये ते ठरवू कंडिशननुसार, आहे की नाही.
हां हां.
आणि मला वाटतं आपली जमीन थोडीशी हलक्या, हा, त्याच्यामुळं मग ताणाचा विषय आपल्याकडे काही राहणार नाही.
हलक्यामधूनच आहे तर ते 05234 ना बी. हा, ताण येऊन जातो, ताणाला काही नाही.
ताणाचा विषय राहणार.
कारण आपण मागच्या वर्षी मी 10-15 डिसेंबरला पाणी सोडलं होतं.
अच्छा.
तर यावेळेस तर एक महिना लेट हो राहिलं ना.
एक पाऊसही लेट झाला ना थोडा.
हा ना, मग पण मग एक महिना लेट झाल्यामुळं तेवढ्या तर ताण भरपूर येऊन जातो ना.
आता भरपूर येऊन जातो. आणि आता वेळेवर हार्वेस्टिंग झालं तुमचं, बाग आता पाहिजे त्या वेळेत रिकामा झाला.
मोकळा होऊन जातो. आणि कारण मिरग बी नाही ना त्याच्यावर.
हा, बाकी काही माल नाही आता. त्याला वन स्ट्रोक आपल्याला 15 ते 20, 20 पण होऊ शकतं, 25ही होऊ शकतं.
नाही, काय अडचण नाही ना.
आता ते झाडावर डिपेंड आहे. परंतु आपण जास्तीत जास्त 15च्या पुढेच ॲव्हरेज काढू आणि तसं नियोजन करू आपण झाडामध्ये.
कारण आता पहिल्यापेक्षा आता समजा 7 टन निघले, 8 टन निघू राहिला.
8 टन तर आपण डबलचं टार्गेट ठेवायचं.
तर कारण आता मागच्या वेळेस डेव्हलपच नव्हते, एवढं डेव्हलपच नव्हते.
हा, एवढं पानसंख्या नव्हती, काडीचं प्रमाण जास्त होतं, झाडात तेवढी ताकद नव्हती.
हा, काहीच नाही, कमी. हा, त्याच्यामुळं आज आता ताकद बी आहे, पानसंख्या जास्त आहे.
त्याच्यामुळेच मग आपण नियोजन जे आहे का,
म्हणजे ही मागच्या वेळेच्या इतकी 25% सुद्धा पान नव्हतं याला, 25% सुद्धा नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आज पूर्णपणे त्याला पानाची हे हिरवापणा आहे, वाढून गेल्या.
पान आहे, आगारी मारली, फळ फांद्या वाढून गेल्या तुमच्या, पानाची रुंदी झाली म्हणजे साईज झाली, त्याच्यामुळे अन्नद्रव्याची कमतरता झाडामध्ये नाही आहे सध्या.
नाही मग तेच.
आणि आता इथून पुढं जसं जसं सुप्त होईल ते तसं तसं त्याची काडी घट्ट होत जाईल, पुढं फुटायला त्याची चांगली मदत होईल. त्यासोबत आपण त्याला शेड्यूल देणारच आहे, की नाही.
नाही चालतं, तुम्ही
चालतं.
बाकी शेतकऱ्यांसाठी काही मेसेज मनोजराव?
जसं नियोजन देता. शेतकऱ्यांनी आता पूर्णपणे आता इथं झाडं बघितलेलेच आहे समजा, त्यांनी बी हे तुमचं मार्गदर्शन म्हणा
नाही, आमचं मार्गदर्शन
नाही,
कुठं का होईना फळबागासाठी समजा हे नियोजन आहे.
म्हणण्यापेक्षा नियोजनबद्ध फळबाग करावे.
फळबागामध्ये नियोजन
हा, नियोजन काय होतं, नियोजन जर असलं तरच पुढचा माल निघतो, नाहीतर नियोजन समजा यांना पाणी सोडलं म्हणून आपण सोडायचं, त्याच्यात काही हे नाही का बा आपल्या झाडाची कंडिशन काय आहे ह्या हिशोबाने मार्गदर्शनानेच पुढं उत्पन्न निघतं.
मला काय वाटतं, तुम्ही मार्गदर्शन कोणाचं, हा बरोबर, तसं करू नये शेतकऱ्यांनी. कुठलं का होईना मार्गदर्शक, हा, पुढं जावं, पुढं जावं किंवा उत्पादन घ्यावं, आणि कुठलं का होईना मार्गदर्शन घेऊनच फळबागा करावे, कारण
हा, आणि ज्याला समजा हे होतंय त्यांनी एकामेकाला मार्गदर्शन करावं, शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला मदत करावी.
करावं. बरोबर बरोबर,
तशी तर तुमचं मार्गदर्शन राहतच, पण शेतकऱ्यांनी बी शेतकऱ्याला मार्गदर्शन करावं, काळाची
ती काळाची गरज आहे.
ती काळाची गरज आहे.
गरज आहे.
आणि आम्ही पण चॅनल हे माध्यम त्याच्यामुळेच बनवलं, जे काही आपण स्पॉटवर करतो ते व्हिडिओमध्ये दाखवू, जेणेकरून एखादी का गोष्ट शेतकऱ्याच्या कामं येईल.
हा, नाही मग ते सांग नाही, कारण आम्हाला बी अनुभव आलेला आहे, त्याच्यानं सांगतो तुम्हाला का बुवा ज्यावेळेस पहिले झाडाची कंडिशन आणि आताची कंडिशन फार बदल झाला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर,
त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी होय तोपर्यंत मार्गदर्शन आताच्या समजा हे जे वातावरण बदलू राहिलं त्याला मार्गदर्शनशिवाय पर्याय नाही.
बरोबर आहे. हा, आता निसर्गाला पूर्ण मात नाही करू शकत आपण निसर्गावर.
जसं पहिल्यांदा शेतकरी शेतकऱ्याच्या हिशोबाने करीत होता, शेतकरी शेतकऱ्याच्या हिशोबाने करीत होता, तसं आता पहिल्यावानी कंडिशन राहिली नाही, वातावरण बदलतच राहतं, त्याच्यामुळं मार्गदर्शन हे गरजेचं आहे.
हम्म. बरोबर, चालतं. धन्यवाद मनोज भाऊ.
चालेल म्हणजे धन्यवाद आणि पुढच्या वर्षासाठी आपण मेहनत सुरू करू.
धन्यवाद धन्यवाद. काय अडचण नाही.